केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या कोथळी येथील निवासस्थानी गणरायाचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले आणि गणरायाची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि आमदार एकनाथराव खडसे सह पत्नीक उपस्थित होते. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी या निवासस्थानी आज गणरायाचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आणि त्यांच्या पत्नी मंदाताई खडसे या देखील उपस्थित होत्या. यावेळी मोठ्या भावी भक्तांनी गणरायाचे पूजन करण्यात आले आणि कोथळी येथील निवासस्थानी गणरायाची स्थापना करण्यात आली.
जय जय.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.